ऑफिसचं काम करता करता माझ्या अचानक लक्षात आलं की मला काहीतरी घ्यायचं आहे मार्केटमधून. तर असं पण संध्याकाळ झालीच होती आणि बाहेर फिरायचं पण मन झालं. मुळात प्लॅन होता मार्केटमध्ये जाऊन थोडी शॉपिंग करायची, पण रस्त्यातच जाताना दिसलं आम्हाला ते खूपच फेमस बर्गर शॉप. PCMCमध्ये राहणाऱ्यांना नाव सांगायची गरज नाही. <clears throat> Actually ते खूप दिवसांनी येणं झालं होतं, म्हणून ठरवलं शॉपिंगनंतर आधी बर्गर खाऊया. आणि खरंच सांगायचं तर टेस्ट खूप टेम्पटिंग होती, डेलिशियस होता बर्गर. बर्गर झाल्यावर लगेच प्लॅन बनला गणपती बाप्पाच्या दर्शनाचा. आणि आज संकष्टी होती म्हणून मंदिरात जाणं अगदीच आवश्यक वाटलं. थोडं शांत, थोडं सकारात्मक, मन एकदम फ्रेश झालं. त्यानंतर मग आम्ही निघालो पिंपरी मार्केटकडे शॉपिंगसाठी. रस्त्यात कपड्यांची दुकानं दिसली आणि मुली कपड्यांचं दुकान पाहून थांबत नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे. थोडं पाहिलं, थोडं बघितलं आणि मग आठवलं आपलं खरं काम. मला घ्यायचा होता खरं tripod आणि ringlight आणि शेवटी ते दोन्ही मला हवे तसे मिळालेच. घरी आल्यानंतर लगेच त्याची अनबॉक्सिंग मी स्टार्ट केली. ringlight चालू करून अगोदर tripod बघत होती की कसं सेट करायचा काय, कारण घरी जर कोणी नसलं तर मग इफ मी एकटी असती तर कोणी करायला नसेल, म्हणून मी एकट्या ट्राय करत होती की कसा सेट करता. आणि ringlight पण चेक करत होती की लाईट्स वगैरे व्यवस्थित लागत आहे की नाही. तर मला हवा तसा भेटला म्हणून माझ्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्ही बघू शकतात, कारण मी मोबाईलमध्ये पण चेक करत होते की व्यवस्थित फेसवर लाईट येतो आहे की नाही. तर मग मी ringlight पण हवा तसा भेटला आणि मग नंतर शेवटचा डिनर झाला. आणि जर तुम्ही खानदेशचे असालच तर तुम्हाला मी जी डिशमध्ये घेतलेलं आहे, जो पदार्थ घेतलेला आहे तो बघून लगेच समजेल की कोणता पदार्थ आहे. ही ॲक्च्युली ही वरणबट्टी आहे आणि घरचं जेवण म्हणजे वेगळीच फिलिंग. जेवणानंतर थोडी वॉक आणि अशा प्रकारे संपली माझी सिम्पल आणि perfect evening to night journey. अशाच रिअल लाईफच्या मोमेंटसाठी लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.